नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता 10वी मराठी या विषयांतर्गत स्थूलवाचन 2 मनक्या पेरेन लागा या स्थूलवाचनचा आपण अभ्यास करणार आहोत. मित्रांनो, जर आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझा चॅनल जरूर सबस्क्राईब करा. मनक्या पेरेन लागा या स्थूलवाचनचे कवी आहेत प्राध्यापक डॉक्टर वीरा राठोड. डॉक्टर प्राध्यापक वीरा राठोड ही कवी आहेत. या कवींची कविता म्हणजेच स्थूलवाचन आपण पाहणार आहोत. मित्रांनो, या स्थूलवाचनमध्ये प्रामुख्यानं मूळ बंजारा बोलीभाषेतील ही वीरा राठोड यांची ही कविता आहे. या कवितेच्या माध्यमातून मनक्या पेरेन लागा म्हणजेच माणसं पेरण्यास लागा, माणसं पेरण्यास सुरुवात करा असे कवीने या ठिकाणी सांगितलेले आहे. आपल्याला मित्रांनो, मनक्या पेरेन लागा ही वीरा राठोड यांची बंजारा भाषेतील ही कविता, याच कवितेचा अनुवाद विनायक पवार यांनी केलेला आहे, मराठीमध्ये अनुवाद केलेला आहे. तर आपल्याला वीरा राठोड आणि विनायक पवार यांची ही कविता आपल्याला पाहावयाची आहे. यापूर्वी आपण प्राध्यापक वीरा राठोड यांचा परिचय करून घेऊया. त्यांचा जन्म आहे 6 फेब्रुवारी 1980, सावळी तांडा, जिंतूर, परभणी येथे लमाना बंजारा कुटुंबात त्यांचा जन्म झालेला आहे. आरंभीचे त्यांचे शिक्षण जे आहे ते शाळेत झाले, आश्रमशाळेमध्ये झालेलं आहे. महाविद्यालयीन शिक्षण औरंगाबाद येथे झाले. ते काही काळ श्री सरस्वती भुवन विद्या कनिष्ठ महाविद्यालय मराठीचे प्राध्यापक म्हणून त्या ठिकाणी त्यांनी कार्य केले आहे. सध्या चाळीसगाव येथील BP Arts SMA Science KKC Commerce College येथे वरिष्ठ महाविद्यालयात ते अध्यापन करतात. आधुनिक काळातील एक महत्त्वाचा कवी म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. सेनसाई वेस हा त्यांचा पहिला काव्यसंग्रह होय. हा काव्यसंग्रह म्हणजेच बंजारा भाषेतील प्रार्थना आहे व पिढी घडायेरी वाते हा बंजारा बोली भाषेतील त्यांचा दुसरा काव्यसंग्रह प्रकाशित आहे. मित्रांनो, याच काव्यसंग्रहातील मनक्या पेरेन लागा ही कविता आज आपण अभ्यासणार आहोत. हस्तक्षेप हा त्यांचा सामाजिक विषयावरील लेखसंग्रह प्रकाशित आहे.
PhDसाठी त्यांनी भटक्या विमुक्तांचे साहित्य घेतलेलं आहे. विशेष संदर्भ त्यांचा आत्माराम मणिराम राठोड यांचे साहित्य हा विषय त्यांनी PhDसाठी मित्रांनो निवडलेला आहे. असे हे डॉक्टर प्राध्यापक वीरा राठोड यांची ही कविता बंजारा भाषेतीलच ही कविता आपण पाहणार आहोत. बंजारा भाषेतील या कवितेचा संदर्भ मित्रांनो दिलेला आहे. सर्वसाधारण आपली मराठी भाषा, मराठी बोलीभाषा जर आपण बघितली मित्रांनो तर 12 कोसावरती भाषा बदलली जाते म्हटलं गेलेलं आहे. ही बोलीभाषा आपल्या मराठीची बोलीभाषा जर आपण पाहिली तर अहिराणी, मालवणी, संगमेश्वरी, तावडी, मराठवाडी, नागपुरी, वऱ्हाडी, कोकणी, आगरी, उदगिरी, बेळगावी, कोल्हापुरी, सातारी, सोलापुरी आणि सामबंदी अशा पद्धतीचं आपल्या मराठीला हे भाषेची देणगी लाभलेली आहे. आणि यातीलच सर्वसाधारण 12 कोसावरती भाषा बदलली जाते आणि या 12 कोसावरती भाषा बदलल्यानंतर त्या भाषेमध्ये होणारा जो बदल आहे तो आपल्याला पाहावयास मिळतो. तर त्यातूनच ही बंजारा भाषेतील कविता आपल्याला पाहावयाची आहे. मनक्या पेरेन लागा ही बंजारा भाषेतील स्थूल वाचनमध्ये आलेली आपल्याला कविता, त्याचं अनुवाद रूपांतर डॉक्टर विनायक पवार यांनी केलेलं आहे. माणसं पेरायला लागू असं म्हटलेलं आहे. मनक्या पेरेन लागा म्हणजेच माणसं पेरायला लागा. आता माणसं पेरायला लागा असं का म्हटलेलं आहे हे कवीनं या ठिकाणी आपल्याला त्यांच्या कवितेचा अभ्यास केल्यानंतर पाहावयास मिळतं मित्रांनो. सर्वसाधारण मित्रांनो कवी म्हणतात की एक बी ज्यावेळी जमिनीमध्ये पडतं त्यावेळी जमिनीमध्ये पडलेलं बी जे आहे ते बी मातीशी घट्ट नातं त्या बियाचं आणि त्या मातीचं असं घट्ट नातं होतं. माती त्या बीशी घट्ट नाते करते आणि या घट्ट नात्यातून त्या बियापासून मोठ्या वृक्षापर्यंत ती माती त्या बियाला नेऊन सोडत असते, करत असते. म्हणजे बियाण्याचं रूपांतर वृक्षामध्ये, झाडामध्ये होतं आणि झाडामध्ये रूपांतर होईपर्यंत त्या मातीचं नातं घट्ट असं नातं त्या बियाशी असतं. त्या पद्धतीनं समाजातील माणसं जी आहेत या माणसाशी सुसंस्कारित असं वैचारिक ज्याला आपण म्हणतो वैचारिक नातं हे निर्माण झालं पाहिजे. विवेकी माणूस निर्माण झाला पाहिजे. हा का विवेकी माणूस निर्माण झाला पाहिजे ते आपण पाहूया मित्रांनो. एक बी जमीन गडच, जमिनीत जमिती ओरो नाते जुडच, धूड ओन लगाडच जीव असो काही घडच. कवी या ठिकाणी सांगत आहे की एक बी जमीन गुडच, जमिती ओरो नाते जुडच, धूड ओन लगाडच जीव असो काहीच घडच. एक बी मातीत पडते, मातीशी त्याचं घट्ट घट्ट नातं जडते, माती त्याला लावते जीव अशी काया घडते. म्हणजे एक बी ज्यावेळी मातीमध्ये पडतं त्यावेळी मातीमध्ये पडलेल्या बियाशी माती काय करते, त्याला जीव लावते. घट्ट घट्ट असं मैत्री ज्याला आपण म्हणतो, आईप्रमाणे प्रेम माती त्या बियावरती करत असते आणि त्याला जीव लावून त्या बियापासून बीज अंकुर होतं आणि त्याच्यापासून झाड तयार होतं. आता हे प्रक्रिया घडत असताना मित्रांनो पुढं काय झालं बघा, पाणी पाऊस उदाळो वरसाळो आंधी आंघोळो दुष्काळेतील लढच एक दन बोन झाड करणच छोडच. म्हणजे ऊन वारा पाऊस पाणी वारं वावधान दुष्काळाशी लढते आणि एक दिवस त्याला झाड करूनच सोडते. या ठिकाणी कवीनं सांगितलेलं आहे की जे बी मातीमध्ये पडलेलं आहे ते माती त्याच्यावरशी एवढं घट्ट नातं करत असते की त्या नात्यामुळं लहान मुलावरती आई जसं प्रेम करते तसं माती त्या बियाशी प्रेम करत असते. आणि या काळामध्ये जर मित्रांनो ऊन वारा पाऊस यासारखी संकटे जी आहेत, वादळ दुष्काळ यासारखी जी संकट आहेत, अशी किती जरी संकटं निर्माण झाली तर, किती जरी संकटं आली तर तरी ती माती त्या बियाचं नातं तोडत नाही, तर त्या बियापासून एक दिवस ती मोठं झाड करूनच ती बी सोडत असते. एवढं घट्ट नातं त्या बियाबरोबर झालेलं असतं मित्रांनो. आणि आजची गरज काय कवीने या ठिकाणी सांगितलं आहे, आज माणसं पेरायला पाहिजे. तर माणसं पेरण्याची गरज काय आहे, तर ज्या पद्धतीनं ऊन वारा पाऊस वादळाचा परिणाम दुष्काळाचा परिणाम या बियावरती होतो आणि तरी देखील मातीनं त्याचं नातं तोडलेलं नसतं, तसं जे संस्कार आहेत, जे सुसंस्कारित पिढी आपण म्हणतो, ही सुसंस्कारित पिढी हळूहळू काय होऊ लागली आहे, लोप पाहू लागली आहे. याचं कारण काय, तर समाजामध्ये चाललेला जो भ्रष्टाचार आहे, दैन्य आहे, अंधश्रद्धा आहेत आणि अनेक संकटं जी आहेत ही समाजावरती येणारी संकटं, आणि या संकटातून माणुसकी ज्याला आपण म्हणतो ही माणुसकी लयाला जाऊ लागलेली आहे. सामाजिक बंधनं नष्ट होऊ लागली आहेत आणि त्यातून नवा समाज निर्माण होऊ लागले आहे. हा नवा समाज ज्याला आपण म्हटलं आहे आधुनिक समाज निर्माण होत असताना वैचारिक समाज निर्माण व्हावा, विवेकी समाज निर्माण व्हावा, संस्कारित माणूस निर्माण व्हावा असं कवीचं मत आहे. आणि असा हा संस्कारित माणूस जर निर्माण व्हायचा असेल किंवा संस्कारित माणूस निर्माण होणे हे काळाची गरज आहे आणि ही काळाची गरज जर पूर्ण करायची असेल तर आज मित्रांनो सुसंस्कारित माणसं पेरायला पाहिजेत, समाजातून चांगली माणसं घडवायला पाहिजेत आणि समाजातून चांगली माणसं जर घडली तरच सर्जनशील माणूस निर्माण होईल, माणुसकीला बहर येईल आणि मित्रांनो मानवजात जी आहे ती मानवजात सुखी होईल. म्हणून चालो आपण बी मनक्या पेरेन लाग जावं, म्हणजे चला आपणही माणसं पेरायला लागू. कवी म्हणतात आपणही काय करूया तर माणसं पेरायला लागूया. जर सुखी समाज, मानवजात जर सुखी करायची असेल, सुखी समाज घडवायचा असेल तर मित्रांनो आपल्याला काय केलं पाहिजे, माणसं पेरायला पाहिजेत. आणि ही जर माणसं आपण मित्रांनो पेरली तर खऱ्या अर्थानं माणुसकी जी आहे ती माणुसकी उगवल्याखेरीज राहणार नाही. माणुसकी उगवायचे म्हणजे जर चांगला सुसंस्कारित वैचारिक समाजाची निर्मिती करणं गरजेचे आहे आणि समाजाची निर्मिती म्हणजेच माणसं पेरणी असा अर्थ या ठिकाणी कवीला अभिप्रेत आहे मित्रांनो. तर आपणही मित्रांनो माणुसकी उगवण्यासाठी माणसं पेरायला सुरुवात केली पाहिजेत, म्हणजेच सुसंस्कारित माणसांची निर्मिती करण्याच्या दृष्टीनं आपण प्रयत्न केला पाहिजे मित्रांनो. धन्यवाद, धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.